Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
वाटतो याचा?
रिझल्ट रामा ॲग्रोचा एक नंबर रिझल्ट आहे.
दोन महिन्यापूर्वी एक साधारण एक ते दीड फुटा झाड असते.
हां, दीड एक फुटाच्या आसपास.
हां, आत्ता साईज आता आपण बघतोय आपण. रामकृष्ण हरी, मी रामागड प्रतिनिधी बळीराम मनसुडे यांच्यामार्फत मांडकी या ठिकाणी आलो आले आपण. मांडकी या ठिकाणी आलो आहे. सागर आदलिंगे शेतकऱ्यांचं नाव आहे आणि त्यांच्या आपण त्या काय काय प्रॉडक्ट वापरले शेतकऱ्यासाठी ह्या बागेसाठी, त्यांचं आपण शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊया काय वापरले काय नाही. आपण आपण ह्यासाठी काय काय वापरलं आपण दोन महिन्यापूर्वी आलतो ह्या बागेत
आपण सर्वप्रथम आपण रूट मॅजिक वापरलेला आहे.
रोटी मॅजिक स्टीम ग्रो त्याच्यावर वापरलं आणि स्प्रे कुठे कुठे घेतले आपण?
हां, स्टीम ग्रोथ. हां,
Steam grow steam grow Ramagold मायक्रोन्टन आणि नंतर मग निमकाचा घेतला फक्त.
Steam growth, निमकरंज, मायक्रोमीटर, निमकरंज. हां,
म्हणजे कसा म्हणजे रिझल्ट कसा वाटतो याचा?
रिझल्ट रामा ॲग्रोचा एक नंबर रिझल्ट आहे. काय नाही, पहिलं रासायनिक वापरत होतो, नंतर रामा ॲग्रो वापरल्यापासून एक नंबर रिझल्ट आहे.
रासायनिक काय वापरलं होतं तुम्ही पहिलं अगोदर? हां हां, त्यावेळेस झाडांची साईज किती होती आपल्या?
एकदम झाडं लहान होते.
लहान होती.
हो,
दोन महिन्यापूर्वी एक साधारण एक ते दीड फुटा झाड असतील.
हां, दीड एक फुटाच्या आसपास.
हां, आत्ता साईज आता आपण बघतोय आपण ह्याप्रमाणे साईज झालेली आहे ह्या झाडांची सगळ्यांच्या. आत्ता रेग्युलर ह्याचं शेड्यूल चालू आहे. आता हा फर्स्ट एपिसोड आहे. ह्याच्यानंतर आपण नंतर अजून शूटिंग शूट करणारच आहोत आपण. त्यावेळेस आपण जे काय असेल ते आपल्या लक्षात येईल बरोबर काय आहे ते.